धुळे महानगरपालिकेने शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा दावा फोल ठरत आहे. देवपुरात भर उन्हाळ्यात नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. भर उन्हाळ्यात पाणीटंचाई त्यातही खासगी बांधकामादरम्यान पिण्याची पाईपलाईन फोडल्याचा प्रकार घडल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी झाली आहे. याबाबत नागरिकांनी चांगलाच रोष व्यक्त केला. सहा दिवसांहून अधिकचा कालावधी उलटूनही देवपुरात पाणी येत नसल्याने नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागला. मात्र त्यातही पिण्याची पाण्याची पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी झाली आहे. त्यामुळे आधीच पाण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाईपलाईन फुटल्याने नागरिकांना आणखी प्रतीक्षा करावी लागल्याने नागरिकांनी चांगलाच रोष व्यक्त केला आहे. याबाबतचा संपूर्ण प्रकार शिवसेनेचे शहर विधानसभा संघटक ललित माळी यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनतेसमोर उघड केला आहे.
पोद्दार शाळेजवळ असणाऱ्या सर्व चारशे ते पाचशे रहिवासी जे काही नागरिक आहेत त्यांना जवळपास पाच ते सात दिवसापासून त्या ठिकाणी पाणी मिळालेलं नाही आहे. त्याला कारण म्हणजे जी नॅशनल हायवे लगत जी पाईपलाईन आहे ती फुटलेली आहे आणि ती फुटून नागरिकांनी महानगरपालिकेत तक्रार करूनही आज तागायत त्या याच्यावर कोणताच तोडगा निघालेला नाही आहे. माझी आयुक्तांना या ठिकाणी विनंती आहे, निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचे जे काही अधिकारी आहेत त्यांना इथे पाठवून ही पाईपलाईन त्वरित दुरुस्त करावी. याच्याने पाण्याचा खूप नासाडा होतो आहे. बाजूला एकदम मोठा तलाव तयार होऊन गेलेला आहे. तीन चार दिवसापासून पाणी वाहत आहे, यावर कोणी लक्ष देत नाही आहे. आम्हाला नागरिकांनी जेव्हा तक्रार सांगितली त्याच्यानंतर आम्ही शिवसेना पदाधिकारी म्हणून इथं आल्यावर लक्षात आलेलं आहे की दोघी दोघी तिघी ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे, ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.